आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
Mona Education and Welfare Society Satana संचलित व ISO नामांकित ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले प्राथमिक व माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय तसेच अंजली इंग्लिश मीडियम स्कूल ताराबाद येथे विद्यालयाचे 16वे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दौलत गांगुर्डे, संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर भूषण गांगुर्डे, सरचिटणीस अंजली गांगुर्डे, सहसरचिटणीस डॉक्टर अक्षय गांगुर्डे, संस्थेच्या संचालिका डॉक्टर तृप्ती गांगुर्डे, संस्थेचे शिक्षण अधिकारी अंबादास देवरे तसेच युवा नेते राजवर्धन बोरसे, निलेश कंकारिया, बापू साळवे, मोहन महाजन यांच्या हस्ते सरस्वती, महाराणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे तसेच पूजन करण्यात आले. तसेच दीप प्रज्वलन व उद्घाटन करण्यात आले. तसेच माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक मनोहर खैरनार व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका जयश्री वणीस उपस्थित होते. सदर कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज नाटिका, शेतकरी आत्महत्या तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाटिका आकर्षण ठरली. यावेळी विद्यालयातील बहुतांश विद्यार्थी सहभागी झाले होते. सदर कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. सदर कार्यक्रमाप्रसंगी शाळेतील उपशिक्षक हर्षल पाटील, तीर्थराज खैरनार, विकास मानकर, संगीता वाणी, मनीषा सोनवणे, अरुणा सूर्यवंशी, अश्विनी जाधव, संजय गर्दे, शीतल राजपूत, प्रफुल्ल जाधव, रणवीर चिरे, तुषार साळवे, राहुल जाधव, चंद्रशेखर महाजन, सुनील निकुम, निखिल सोनवणे, चेतन माळी, नितीन महाजन, शीतल बच्छाव, सुनीता गायकवाड, तुषार साळवे, मनीषा नंदन, वंदना मानकर, काटकर सुरेखा, मनीषा शेवाळे, रीता आहिरे, सोनाली देवरे, सविता देवरे, तृप्ती साळवे, स्वप्नील खैरनार, जयश्री भामरे, सारिका आहिरे, मयुरी सोनवणे, अर्चना पवार, तृप्ती भामरे, विपुल बच्छाव, निकिता देवरे आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय गर्दे, प्रफुल्ल जाधव तसेच प्रास्ताविक विकास मानकर यांनी केले. या स्नेहसंमेलनाचा आकर्षणाची बाब म्हणजे यावेळी संविधानाविषयी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी एक नाटिका सादर करण्यात आली. या माध्यमातून परिसरातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात प्रबोधन करण्यात आले व संविधानाप्रती जागृती निर्माण करण्यात आली. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.